तर इथे झाली आहे सकाळ. तर इथे चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि माझ्या मावशी आणि आईसाठी. इथे माझी मावशी चहा घेत आहे. आजचं वातावरण बघा किती छान आहे. आज आहे एक जानेवारी. इकडे आमच्या जाऊबाई त्यांचे कपडे धुत आहेत, कारण की त्या चालल्या ड्युटीला आज सकाळीच. मावशीला चहा दिल्यानंतर मी माझ्या आतमध्ये जे अंगण आहे आणि बाहेरचे जे अंगण आहे त्या दोन्ही अंगणामध्ये जो आहे तो खराटा मारला. मग पूर्ण अंगणामध्ये जे आहे पाईपाने पाणी टाकलं, त्यानंतर निरमा वगैरे टाकली आणि जी आमच्या अंगणातली लादी आहे ती पूर्ण खराट्याने घासून घेत आहे, कारण की ती खूप मळकट झालेली आहे. आणि जे मी स्टॉल गुंडाळला आहे कारण ते थंडीसाठी आहे, कारण मला स्वेटर घातलं होतं ते ओलं होतं, हे बरं आहे माझ्या कानाला गुंडाळलं जातं. मी इथे ब्रश करत होती आणि आई म्हणत होती चल मी निघते. तर एक जानेवारी होती, आई खूप घाई करत होती घरी जायची आणि मावशीची पण तयारी चाललेलीच होती. आज दोघी पण घरी निघणार होत्या. तर मावशी जी आहे ती मूर्तिजापूरकडेच राहते आणि मीनूसुद्धा जे ड्युटीला आहे ती तिथेच जाते मूर्तिजापूरला. तर त्या दोघीसोबत जाणार होत्या आणि माझी आई जी आहे ती एकटी जाणार होती. तर आधी आई जाणार होती, त्यामुळे आई तयारी करते. आणि आज रात्रीची झोप नाही झाली
पासून दगदग उठलो तेव्हापासून दगदग होतं. उठलो तेव्हापासून फक्त काम.
हो. काल तर
म्हणजे मी तर नाईट करून आल्यावरही एकदम कामालाच लागले.
काल तर पूर्ण आमचा अख्खा दिवस दगदग गेला.
काल तर मी झोपली पण नाही.
आता इथे तयारी चालली, आज लवकर चालली सकाळीच. आमची जाऊबाई सकाळीच चालले, नाही तर नऊपर्यंत जात असतात. आज सकाळीच उठली सात वाजता आणि तयारी चालू आहे.
मी सकाळी सातला नाही उठली का बाई मी?
मग
त्याच्या आधीच उठलेली आहे साडेसहाला.
ए चल साडेसहाला नाही उठली, साडेसहाला तर मीच टिफिन करत होती.
मग तुझ्या नंतर उठली, तू किचन मध्येच होती तेव्हा.
मावशी आणि जाऊबाई ज्या आहेत, जाऊबाई त्यांच्या ड्युटीला गेल्या आणि मावशी तिच्यासोबतच तिच्या घरी निघून गेली. म्हटलं आज जानेवारी आहे तर पहिला आमच्या चहा झाल्यानंतर जे आहे ती शिगडी आहे ना ती पूर्ण पहिला मी घासून घेते म्हटलं. तर तुम्ही बघू शकता मी ते पूर्ण जे शिगडी आहे पूर्ण घासून घेत आहे, आतून बाहेरून पूर्ण व्यवस्थित मी घासून घेतली. याच वेळेची घटना तुम्हाला सांगते. सुरू झाला आणि फक्त मी किचनमध्ये होती आणि बस शिगडी साफ करत होती. यावेळेस माझ्यासोबत एक घटना झाली. जो माझा फोन आहे त्यावेळेस मला माझ्या बहिणीच्या मोठ्या बहिणीच्या मुलाचा फोन आला की हॅपी न्यू इयर. तर बस मी त्याला हॅपी न्यू इयर असं म्हटलं आणि तो फोन माझा हातून या किचन मोठ्यावर ते हलकासा असा पडला आणि माझा फोन जो आहे तो पूर्ण खराब झाला. त्याचा डिस्प्ले अचानक गेला, म्हणजे फुटला तो नाही, तो फक्त त्याचं पूर्ण ब्लॅकच झालं, चित्र दिसायला तयार नाही, पूर्ण ब्लॅक झाला. त्यानंतर माझी नवीन वर्षाची सुरुवात अशी झाली. त्यानंतर माझा पूर्ण मूड जो आहे तो पूर्ण ऑफ झाला. मी अशी धडपड करत होती की माझा फोन आता तरी चालू होईल, नंतर तरी चालू होईल, पण तो फोन चालू व्हायला तयार नाही. शेवटी त्या दिवशी मी तो तसाच ठेवला आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो दुरुस्तीला नेला. त्यानंतर तो साडेआठला फोन भेटला, साडेसातला नेला आणि साडेआठ नऊ वाजता तो मिळाला. तो फोन खराब झाल्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो माझा इथेच एंड झाला. तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. माहीत माहिती आहे शुभेच्छा खूप लेट होत आहे, तरी पण माझ्याकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.